नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आपल्या रूममध्ये विचार करत असते, त्याच वेळेस सत्या रूममध्ये येतो आणि सत्या पटकन आता धूमकेतूजवळ येतात चुटकी वाजवतो. धूमकेतू मात्र डचकते. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कसला विचार करायली, नेमकं काय चालू आहे तुझ्या डोसक्यात? त्यावर मीरा म्हणू लागते, अहं कुठे काय, काहीच नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू काय बी नाही? त्यावर मीरा म्हणू लागते, नाही अहो सांगितलं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला धूमकेतू तू मान्य केलं की तुझ्या डोसक्यात काय बी नाही. आता मीरा रागाने सत्याकडे बघू लागते. त्यावर सत्या म्हणू लागतो, चला माझ्या बायकोकडे सुंदर चेहरा आहे फक्त. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, ओहो काय म्हणायचंय तुम्हाला, माझ्या डोसक्यात काय बी नाहीये, मला डोसकंच नाहीये असं म्हणायचंय का तुम्हाला? काय बोलता तुम्ही, जावा तिकडे, माझ्याशी नका बोलू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कसंही तुला सांगू, हे बघ तुला बाकीच्या लोकांनी किती बी त्रास दिला ना तरी त्या लोकांना त्रास कसा होणार नाही याचाच तू विचार करत असते, सतत त्या लोकांची बाजू घेत असते, त्यांना त्रास होऊ नये म्हणून स्वतःला त्रास करून घेते, हो की नाही धूमकेतू? कारण ती लोकं एक नंबरची भामटी आहे हे माहीत असून बी तू त्यांची बाजू घेते. आणि धूमकेतू एवढंच नाही, एवढं फुलाचं दुकान सांभाळते पण ही असली फायदा घेणारी लोकं तुला सांभाळता येत नाही, मग कसं असणार तुला डोसकं, काय उपयोग या डोसक्याचा? अगं जी लोकं आपल्याला त्रास देतात ना धूमकेतू, अगं त्यांना आपण डबल त्रास द्यायला पाहिजे, हे तुझ्या डोसक्यात येत नाही का? कुठे जातो तेव्हा तुझं डोसकं सांग ना. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो गप्पा बसा, या डोसक्याबरोबर ना आपल्याला एक मन बी असतं आणि ही मीरा मनाने विचार करायली असते, त्यामुळे तुमच्यासारखी नाही आहे डोसक्याने विचार करणारी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग तू त्या अंकलचा फोटो का काढला? एवढा आनंद झाला होता का तुला तो अंकल आला म्हणून? कशाला काढायचा फोटो? काय तर आपण फॅमिली फोटो काढू अंकल बरोबर. आता काही मोठी फ्रेम बनवून हॉलमध्ये लावणार आहे का त्या अंकलचा फोटो? मला ना धूमकेतू पटतच नाही, जी माणसं त्रास देतात कशाला त्यांच्या आनंदात सहभागी व्हायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, घ्या आता कुणाला जास्त डोकं आहे बघा की, बघा बघा तुमच्या बायकोचं डोसकं. अहो आता त्या अंकलचा फोटो आपल्याकडे आहे, नेमकं तो अंकल दुबईवरून आलाय की या सांगलीतलाच आहे हे आपण तो फोटो दाखवून शोधू शकतो की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, वा धूमकेतू एक नंबर भन्नाट आयडिया की. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग हाय की नाही तुमच्या बायकोला डोसकं तुमच्यापेक्षा भारी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, मानला धूमकेतू खरंच एक नंबर भारी काम केलंय तू, बरं बरं आता या फोटोवर ना या अंकलला आपण नक्कीच शोधू शकतो. असे म्हणत सत्या आणि मीरा मात्र खुश झालेले असतात. तर इकडे आता हॉलमध्ये मीरा आता चहा बिस्किट खाण्यासाठी आलेली असते. तिथे हॉलमध्ये सोफ्यावरती बसून मीरा चहा बिस्किट खात असतानाच देविका हॉलमध्ये येते. आता मात्र देविका रागानेच मीराकडे बघू लागते आणि त्या दिवशी देविका फोनवरती बोलत असतानाच पाठीमागनं मीरा आलेली असते. तेव्हा देविका तिला म्हणत असते, हे मीरा, डिटेक्टिव्ह सारखी माझ्या मागे मागे फिरत असते आणि माझं बोलणं ऐकत असते का? त्यावर मीराने मात्र देविकाला चांगलाच झटका दिलेला असतो. हे सगळे काही क्षण आठवताच देविका म्हणू लागते, मीरा आजपर्यंत लय त्रास दिलाय मला, लय त्या दिवशी उड्या मारत होती ना, आता बघच, नाही तुला कामाला लावलं तर नावाची देविका नाही मी, असे म्हणत आता देविका पटकन पुसण्यासाठी बादलीभर पाणी आणि एक फडकं घेऊन येते आणि तिथे फडशी पुसू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, देविका अगं राहू दे की, मी करेल ना. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही मीरा तू घे चहा, मी करते साफ. आता लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे. देविका आता इथे फुड फडची पुसू लागते. त्याच वेळेस आता ती सारखी मागे डोकावून बघत असते, ही निरूपा कधी येते रूममधनं? एकदा का ही निरूपा रूममधनं आली की बरोबर या मीराला कामाला लावेल, पण का येत नाही ही बाई? ही जर आली नाही तर माझं सगळं काम होऊन जाईल आणि घेण्या देण्याचा माझाच पचका व्हायचा. अजून कशी आली नाही? तेवढ्यात आजी आणि सत्य येतात. आता सत्याच्या हातात मोठी बॅग असते. आजी आणि सत्या मात्र या भामट्या देविकाकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे बघ बघ कशी काम करायली. आजी मात्र खुश होते आणि म्हणू लागते, वा वा देविका, हे असंच आपलं घर नेहमी स्वच्छ ठेवायचं असतं आणि अगदी मन लावून आपल्या घरातली कामं करायची असतात बरं का. तेव्हा देविका म्हणू लागते, चालेल आजी. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, बरं आता थोड्या वेळ राहू दे बरं, नाहीतर माझे पाय उमटायचे, थांब बरं थोड्या वेळ. तेव्हा देविका म्हणू लागते, चालेल. त्याच वेळेस आता आजी लगेच सुधाकर भाऊ निरूपा समध्यांना आवाज देते. सगळेजण हॉलमध्ये येतात. सत्य म्हणू लागतो, बाप अरे बघ की आजी तर मोठी बॅग भरून निघाली. आता बॅग भरून आजी निघाली म्हटल्यानंतर इकडे निरूपाच्या तर मनात चांदण्याच उठतो आलेले असतात. आता निरूपा मात्र खूपच हसू लागते आणि म्हणू लागते, आजी सासूबाई तुम्ही निघालात का? अरे बापरे, बरं झालं, म्हणजे असं अचानक कसं निघालात, गावाकडे का? का हो हो, कधी जायचंय? आता निरूपाच्या मनात खूपच काही प्रश्न निर्माण झालेले असतात. कधी जाणार, कुठे जाणार, काय काय तिला करावं असं झालेलं असतं. त्याच वेळेस आजी मात्र रागानेच निरूपाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए मीरा, आजींना हो नको ते सगळं बघितलं ना, जेवण नाश्ता वगैरे झालं ना, त्या निघाल्यात गावाकडे. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं जरा दमाने घे, अगं किती घाई करशील, आणि तसंही आजी गावाकडे नाही तर अष्टविनायकाला निघाली तिच्या मैत्रिणीबरोबर. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, असं होय, अगं आई तू देवाला चालली का? त्यावर आजी म्हणू लागते, हो माझ्या मैत्रिणी निघाल्यात ना, मग मीही जाऊन येते म्हटलं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बरं बरं चला.
काही दिवसांपुरता सासूरवास संपला तरी माझा, आता ही म्हातारी गेल्यानंतर सगळं काही माझ्याच हातात असेल असे म्हणत निरूपा खुश झालेली असते. सत्या आणि आजी मात्र निरूपाकडे बघत असतात. त्याच वेळेस लगेच इथे निरूपा म्हणू लागते, सासूबाई अष्टविनायकाला चाललायत ना, आजूबाजूला जेवढे काही देव असतील ना ते समदे घेऊन या, घरी यायची घाई करू नका. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा समजालय मला, तू मी चालली म्हणून किती खुश झाली, दिसतंय बरं का ते मला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं कसं सासूबाई, तुम्ही चालल्यात म्हणून नाही, पण आता एवढ्या लांब चालल्यात ना, मग कसं आहे ना आजूबाजूचे सगळे देवधर्म झाले म्हणजे बरं. तेव्हा देविका म्हणू लागते, हो सगळे देव करून या. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा मी चालले, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी गेल्यानंतर माझ्या माघारी तिन्ही सुनांना सारखी वागणूक द्यायची आहे. एकीत असा भेदभाव दुसरीत असा भेदभाव करायचा नाही, तिघींना समान वागणूक द्यायची आणि सारखं जीव लावायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल सासूबाई, तुम्ही म्हणाल तसंच होईल, मी कुणाला बी काय बी त्रास देणार नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, हां, आणि जर आल्यानंतर मला सगळं काही कळलं, तू जर मीराला त्रास दिलेला ऐकलं ना मग तुझं काही खरं नाही निरूपा, मग मी बघून घेईन ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता हे बघा इथली सगळी जबाबदारी माझ्यावर आहे की नाही, मी अगदी व्यवस्थित पार पाडेल, तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही मस्त देवदेव करून या, जा जा असे म्हणत आता सत्या लगेच आजीला म्हणू लागतो, आजी अगं आपल्याला उशीर होतोय, तिकडे बस निघून जाईल, चल बरं पटकन असे म्हणत आता आजी आणि सत्या पटकन घराबाहेर निघालेले असतात. त्याच वेळेस आता रूपासमोर देविका पटकन आता लगेच इथे फरशी पुसायला घेते. आता मात्र लगेच देविकाला अशी फरशी पुसताना बघून निरूपा भडकते आणि म्हणू लागते, ए देविका अगं काय करतेस तू, तुला हे समज करायची गरज नाही, राहू दे ती मीरा करेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं आजीचं पाऊल घराबाहेर पडलं पण नाही, तेच तू सुनामध्ये भेदभाव सुरू केला का? अगं पुसते तर पुसू दे की मग, मीराच पुसेल असं काही असतं का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही हो अहो भेदभाव नाही करत मी, म्हणजे कसं आहे ना घरातली कामं देविकाला एवढी जमत नाही ना, ती व्यवस्थित करत नाही, पण या मीराला एक नंबर भारी जमतात, अशी फरची कशी लख्ख पुसून काढते ती, म्हणून म्हटलं घरही छान दिसेल ना, मीरा पुसशील ना तू? तेव्हा मीरा म्हणू लागते चालेल. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आतमध्ये निघून जातात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका चल उठ पटकन आणि दे तिच्याकडे ते फडकं. त्यावर देविका म्हणू लागते चालेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई एवढा चहा संपू का मी, मग पुसून घेते. त्यावर निरूपा म्हणू लागते, चहा बिस्किट नाही खाल्ले तर मरणार नाही तू, चल पटकन आधी काम करून घे, ते खाल्लंच पाहिजे असं काही नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते ठीक आहे. त्याच वेळेस आता देविका लगेच उठून उभी राहते आणि मीराकडे बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं ये इकडे बैस इथे, दे तिच्याकडे ते फडकं. मीराच्या अंगावरती आता देविका ते फडकं असं फेकून मारते. मीराला मात्र राग येतो, ती रागानेच देविकाकडे बघू लागते. तेव्हा देविका म्हणू लागते, मीरा देविका is back, आता समधी कामं तुला करायची, चल लाग कामाला, असे म्हणत देविका इकडे निरूपाजवळ येते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते बैस बैस. त्यावर देविका म्हणू लागते आई मी आपल्यासाठी चहा करून आणते हा. त्यावर निरूपा म्हणू लागते नाही ग बाई, अगं तू कशाला आणते, तू बैस इकडे, थकली असशील ना, मी स्वतः बनवून आणते आपल्यासाठी चहा. हे बघ मी चहा बनवते तोपर्यंत तू एक काम कर, तुझं तुझ्या डॅडींशी बोलणं झालं का? त्यावर देविका म्हणू लागते नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते हे बघ तू त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न कर आणि एकदा का तुझं बोलणं झालं की माझंही बोलणं करा त्यांच्याबरोबर, करशील ना? तेव्हा देविका म्हणू लागते चालेल आई. आता निरूपा किचनमध्ये जाते, चहा बनवत असते. त्याच वेळेस देविका मात्र डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते ही बाई पण ना आता एवढा अंकल येऊन गेला तरीही तिचं पोट भरत नाही आहे. काय तर आता तुझ्या बापाशी मला बोलायचे, हिला माझा बाप आणल्याशिवाय काही चैन पडणार नाही. कुठनं आणू माझा बाप, मला ना काय करावं काही सुचत नाही. याचा विचार करत असतानाच देविकाचं लक्ष मीराकडे जातं. मीरा मात्र तिथे फरशी पुसत असते. देविका मात्र हे सगळं बघून खूपच खुश होते. तर इकडे आता दुपारी सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. त्याच वेळेस आता मीरा सगळ्यांसाठी चहा घेऊन येते. तेवढ्यात लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात सत्यजित आजी व्यवस्थित गेली ना? सत्या म्हणू लागतो हो. तेवढ्यात रूममधनं रिया आणि रवी येतात. तेव्हा रिया म्हणू लागते हे गाईज, अरे मला खूप बोर होतंय, अंकल आले म्हणून आज आम्ही सगळ्यांनी सुट्ट्या घेतल्या आणि शेवटी अंकल निघून गेले, आता आपण काय करायचं? अंकल गेले म्हटल्यानंतर सगळं काही बोर बोर वाटतंय ना, मला तर घरात असं घुसमटल्यासारखं होतंय, खूप बोर झालंय, आपण काहीतरी करायला हवं ना. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो आता कसं आहे ना, अंकल गेले म्हटल्यानंतर काहीतरी करावंच लागेल. तेव्हा देविका म्हणू लागते रिया अगं अंकल थांबणारच होते, ते आपल्याला भेटण्यासाठीच आले होते ना, पण ऐन वेळेस माझ्या वडिलांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांना जावं लागलं ना, नाहीतर ते थांबले असते. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते हो ना, अंकल आपल्या भेटायला एवढ्या लांब आले आणि आता ते त्यांच्या भावासाठी मलेशियाला गेले. खरंच लवकरात लवकर देविका तुझ्या वडिलांना बरं वाटू दे, म्हणजे कसं ते पुन्हा येतील इकडे. आता देविका मात्र रागानेच निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो मग आपण एक काम करायचं का, आपण सगळेजण घरी आहोत, आपण मस्त बाहेर फिरायला जाऊया आणि तिकडे जेवण वगैरे करून येऊया, चालेल? देविकाही खुश होते. तेव्हा पंकज म्हणू लागतो आणि देविकालाही जरा बरे वाटेल, हो की नाही, अगदी बरोबर आहे ना माझं? त्यावर रवी म्हणू लागतो ए पंकज दादा, अरे बाहेर कशाला जेवून यायचं, अरे मी आहे की, मी मस्त काहीतरी चणचणीत झणझणीत बनवतो, म्हणजे तुम्हाला समद्यांना आवडेल. त्यावर रिया म्हणू लागते अगदी भारी. तेव्हा रवी म्हणू लागतो मी पावभाजी बनवू का की काय बनवू अजून, सांगा की पटकन. तेव्हा रवीला लगेच आता रिया म्हणू लागते वा रवी एक नंबर भारी जमते आहे तुला, काय बी बनवतो, समद्यांना लय आवडेल. निरूपाच्याही तोंडाला पाणी सुटलेलं असतं. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते पण रवी भाऊजी काय फायदा, आम्ही सगळे तुमच्या हातचं खाणार पण शेवटी बनवावं तर तुम्हालाच लागणार ना.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो रव्या तुला एन्जॉय नाही करता येणार. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, मग आपण समध्याने एक काम करायचं का? सगळेजण निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आपण ना पिक्चर बघायला जाऊया आणि पिक्चर बघता बघता पॉपकॉर्न खाऊया. त्यावर रिया म्हणू लागते, नाही हो मॉम, अहो आता सध्या कुठलाही चांगला पिक्चर आलेला नाही आहे, नको नको आता पिक्चर बघायला नको, आपण ना एक काम करूया, ट्रूथ अँड डेअर हा खेळ खेळूया की खूप मज्जा येईल. तेव्हा रवी म्हणू लागतो, वा रिया एक नंबर भारी. आता सगळेजण रिया आणि रवीकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रिया हा कुठला खेळ आहे, नेमकं काय म्हणायचं याला? त्यावर लगेच आता निरूपा, पंकज आणि देविका हसू लागतात. निरूपा लगेच म्हणू लागते, सत्या आम्हाला माहितीच होतं तुला यातलं काय बी समजणार नाही, शेवटी तू अनाडीच आहे एक नंबरचा, हो की नाही? आता सत्याला मात्र राग येतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, ए आई गप्प बैस ना गं, असं काही नाही, हे बघा मी तुम्हाला समजावून सांगतो, आपण सगळेजण तो खेळ खेळूया. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, हे बघ सत्य दादा, ट्रूथ म्हणजे आपल्या मनात जे काही सगळं सत्य असतं ना ते सत्य सांगायचं आणि डेअर म्हणजे दुसरे जे काही विचारतात तसं आपण करायचं आणि तशी उत्तरही द्यायची. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, चालेल खेळूया की. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, रे बापरे, या सत्या आणि मीराला काय करावं, यांनी जर माझ्या मनातलं सत्य सांगायला लावलं आणि अंकल बरोबर जे काही मी केलंय म्हणजे तो अंकल कुठनं आणलाय काय केलंय हे जर विचारलं तर नाही नाही नाही, हा खेळ मला मागात पडेल, काय करू मी, खेळू की नको हा खेळ, मला ना काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, नाही नको हा खेळ खेळायला नको, कसला खेळ तो लहान मुलांसारखा, नाही मला नाही आवडला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए फुसक्या, अरे हा खेळ लहान पोरांचा नाही, अरे घसरगुंडी, सिसो, झोका खेळणं गार्डनमध्ये हे खेळ लहान पोरांचे असतात, ते तू तू खेळत होता ना, मग हा खेळ खेळायला काय झालं तुला? पंकज मात्र भामट्याने आता इकडे तिकडे बघू लागतो. निरूपालाही राग येते, तीही आता सत्याकडे रागाने बघू लागते. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, पंकज अरे तू अजून लहानच आहे, त्यामुळे खेळ गपचूप हा खेळ, स्वतःला लय मोठा समजू नको. त्यावर निरूपा म्हणू लागते, बरोबर बोलतायत हे, जोपर्यंत तुम्हाला मुलं होत नाही ना तोपर्यंत तुम्ही आमच्यासाठी लहानच आहेत. आता सगळेजण मात्र हसू लागतात. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, चला तर मग आपण खेळायला सुरुवात करूया, पण त्यासाठी आपल्याला एक काचेची बॉटल लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, या घरात काचेची बॉटल एका माणसाकडेच मिळू शकते, कारण तो माणूस दारू पितो ना आणि दुसऱ्यांनाही बळजबरीने पाजतो. आता सत्याला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आता रागाने सत्यजितकडे बघू लागतात. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघा काचेच्या बॉटलची गरज नाही, मी दुसरी बॉटल आणतो की, थांबा तुम्ही. आता लगेच रवीने एक बॉटल आणलेली असते. आता सगळेजण टेबलभोवती असे गोल बसलेले असतात. त्याच वेळेस आता रिया लगेच ती बॉटल फिरवते. आता एक नंबर ती बॉटल रवीजवळ येऊन थांबलेली असते. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, चला आता रवीला प्रश्न मी विचारणार. तेव्हा रवी म्हणू लागतो, चालेल विचार विचार.
त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, रवी अरे म्हणजे आपल्या लग्नाआधी तुझ्या आयुष्यात कोणी मुलगी होती का? तुझं कुणावरती प्रेम होतं का? सांग ना. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, रिया अगं हा कुठला प्रश्न आहे? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही नाही मला उत्तर हवंय, सांग पटकन, तुझं माझ्या आधी कुणावरती प्रेम होतं का? आपल्या लग्नाआधी कोणी मुलगी तुझ्या आयुष्यात होती का? त्यावर सत्या मुद्दामून म्हणू लागतो, रव्या अरे सांगून टाक की मनातलं सत्य, अरे सांग की त्या पोरीबद्दल, ती एक नव्हती का? त्यावर रवी म्हणू लागतो, दादा अरे काय बोलतोय तू, कोणती एक? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अरे एक नाही दोन होत्या दोन, सांग की त्यांची नावं. आता मात्र रिया भडकते आणि जोर जोरात इथे रवीला चापटी मारू लागते आणि म्हणू लागते, रवी तू माझ्यापासून एवढं मोठं सत्य लपवलंय, म्हणजे आपल्या लग्नाआधी तू दोन मुलींवरती प्रेम करत होता. नाही या रवी, तुला मी सोडणार नाही, एकटा भेट आता मला आणि त्या मुलींची नावं आठवून ठेव. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया अगं काय करतेस तू, अगं हे माझी मजा करतायत. ए दादानो अरे गप्प बसा ना, तिला खरं वाटेल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही पण ना कशाला रवी भाऊजींना त्रास देताय. सत्या मात्र हसू लागतो. तर आता लगेच रिया म्हणू लागते, बरं चला मी तुझ्याकडे नंतर बघते, आता चला मी बॉटल फिरवते. आता इथे बॉटल फिरवलेली असते, तर आता ती बॉटल इथे पंकजजवळ येऊन थांबते. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, चला आता पंकज दादा तू ट्रूथ घेणार की डेअर घेणार? तेव्हा पंकज लागतो, मी डेअर, तुम्ही सांगाल ते करायला तयार आहे मी. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, बरं चल पंकज दादा तू आता ना वीस पुशअप तुला करावे लागतील. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए अरे वीस, अरे काय बोलतोय तू, नाही जमणार मला, नाही करू शकत मी हे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज अरे काय बोलतोय, माझा पंकजवरती पूर्ण विश्वास आहे, पंकज वीस काय चाळीस पुशअप करू शकतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका अगं काही काय बोलते, अगं शक्य आहे का ते? त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, पंकज तर आता करणारच, कारण देविकाचा त्याच्यावरती विश्वास आहे ना. उठ पंकज, कर पटकन पुशअप. आता पंकज मात्र इथे लगेच हॉलमध्ये पुशअप करू लागतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, सत्यदादा आपण दोघांनी मोजायच्या, चल पटकन. आता एक एक करून चार पुशअप इथे पंकजने केलेले असतात, पण मात्र पंकजला खूप दम लागलेला असतो. सगळेजण आता त्याकडे बघत असतात. हा फुसका पंकज काय बी कामाचा नसतो, साध्या वीस पुशअपसुद्धा त्याला मारता येत नसतात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागते, फुसक्या अरे आवर की पटकन, एवढा वेळ म्हटल्यानंतर दिवसभर तुझ्या वीस होतील की नाही, आवर पटकन. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज अरे काय करतोय तू एवढ्या दमाने, आत्ता फक्त चार झालाय. त्याच वेळेस आता पाचवी पुशअप मारायला जाणार, तेच पंकजचा हात निसटतो, तो धपकन तोंडावरती खाली पडलेला असतो. आता मात्र त्याच्या दाताला लागलेलं असतं. तेव्हा लगेच तो ओरडतच म्हणू लागतो, मम्मा अगं माझा दात, माझा दात पडला असता की. त्याच वेळेस सगळेजण मात्र हसू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बाद झाल्या बाद झाल्या पुऱ्या, आता नको मारू पंकज. अरे रव्या काय करतोयस तू? अरे त्याचे दात जातील की घशात, नको मारायला लावू त्याला हे असलं काही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, फुसक्या अरे साध्या पाच पुशअप जमल्या नाही तुला, अरे जास्त काही तर हो करू ते दाखव. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, पाचही नाही झाल्या सत्य दादा, अरे साडेचारच मारल्यात पंकज दादाने, नाही जमत. पण पंकज दादा असं चालणार नाही, तुला वीस माराव्याच लागतील. तेव्हा पंकज लागतो, काय मी, अरे मला खूप लागलंय रे तोंडाला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मार मार चल पटकन. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, रव्या या सत्याच्या नादाला लागून उगाच त्याला काय बी करायला सांगू नको, हे बघ त्याच्या दात घशात घुसले असते, राहू दे आता, काही गरज नाही. त्यावर रवी म्हणू लागतो, आई अगं असं कसं, मग पंकज दादाला कबूल करावं लागेल की तो हरलाय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल मी कबूल करते, पंकज हरलाय, पंकज ए इकडे आणि बैस, काय बी या उड्या मारायची गरज नाही, चल पटकन. असे म्हणत पंकज मात्र आता तिथे खुर्चीवरती बसतो. सगळेजण मात्र पंकजला हसू लागतात. तर इथे आता रिया पुन्हा बॉटल फिरवते. आता मात्र बॉटल आलेली असते इथे देविकापर्यंत, देविकापर्यंत येऊन बॉटल थांबलेली असते. त्याच वेळेस आता लगेच इथे रिया म्हणू लागते, देविका तू ट्रूथ घेणार की डेअर घेणार? आता मात्र देविका मनाशीच म्हणू लागते, काय करू मी, जर माझ्याबद्दल सत्य सांगायचं म्हटले, ट्रूथ म्हटले तर हा सत्य आणि ही मीरा माझं सगळं सत्य उकरून काढतील, आणि जर डेअर म्हटले तर ही मला काय काय करायला लावतील. नाही नाही माझ्या बापाला फोन करायला लावला तर मी काय करू, असे असंख्य प्रश्न आता देविका समोर उभे राहिलेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता बॉटल इथे सत्याजवळ येऊन थांबलेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, चला आता माझा नंबर आला. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदादा तू ट्रूथ घेणार की डेअर घेणार? तेव्हा सत्या म्हणू लागतो, रिया अगं आपलं नाव सत्यजित आहे, आपण जे काही म्हणत असतो ते सगळं सत्यच सांगतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, सत्या अरे पण काय आहे तुझ्या मनात, सांगण्यासारखं आहे का तुझ्या मनात काही? लग्नाबद्दल सांगणार आहे का? लग्न कसं झालं तुला आठवत असेल ना? आणि बायकोच्या दुकानाबद्दल, या फुलाच्या दुकानाबद्दल सांगणार का? बोल ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, या पनोतीला मनच कुठे मनातलं सांगायला. सत्याला मात्र खूप वाईट वाटतं. सत्या जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, बास आता माझ्याबद्दल कोणी एक शब्द बी बोलायचा नाही. धूमकेतू पटकन सत्या पाठोपाठ जाते. आता मात्र धूमकेतू सत्याची कशी समजूत काढणार आणि पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.